चालवलं जात आहे. आज ह्यांचं सरकार आहे का त्यांचं सरकार आहे, गेली अनेक वर्ष हे असंच चालवलं जात आहे. आणि मी बोंबल बोंबल बोंबलतो या विषयावरती. आता तर त्याची ती यादी पण येत नाही तुमची, काय ती बेरोजगारांची जी येते ती यादी यायची बंद झाली, सगळ्याच गोष्टी बंद झाल्या. इतक्या गोष्टी या राज्यामध्ये उपलब्ध असताना खरं तर आपल्याला आरक्षणाची गरजच नाही आहे महाराष्ट्राला. मी नेहमी सांगत आलो, आपल्या महाराष्ट्रातल्या मुला मुलींना पहिल्यांदा प्राधान्य द्या, 100%. उरल्या तर बाहेरच्या उरवा. मी काय देश तोडायचा विचार नाही करत आहे, पण पहिल्यांदा सगळेच जण. आता साधी गोष्ट आपण लक्षात घेऊया ना की नरेंद्र मोदी आता काय त्या तुमच्या स्पोर्ट्सच्या संदर्भामध्ये काही बजेट आलं, बरोबर? प्रत्येकाला एक कोटीच्या, या राज्याला इतके कोटी, या राज्याला इतके कोटी. सर्वाधिक पैसे हे गुजरातला आहेत आणि उत्तर प्रदेशला आहेत. माझा आक्षेप तर याच गोष्टींसाठी आहे ना. तुम्ही जर माझी सगळी जर अगोदरची भाषणं ऐकली तर त्याच्यावरती माझं हेच म्हणणं होतं की या देशामधल्या प्रत्येक राज्य हे नरेंद्र मोदी म्हणजे पंतप्रधान म्हणून त्यांनी समान पद्धतीने पाहिलं पाहिजे. उद्या ते म्हणतात ऑलिम्पिक्स आणायचे गुजरातमध्ये, देशातलं सगळ्यात मोठं स्टेडियम बांधायचं आहे गुजरातमध्ये, असं कसं करून चालेल? नाही, उद्या समजा मराठी पंतप्रधान झाला आणि त्यांनी समजा महाराष्ट्रामध्ये पण अशा प्रकारच्या गोष्टी आणायच्या केल्या तर मी त्याला विरोधच करीन. कारण तुमच्यासाठी प्रत्येक राज्य हे समान राज्य असलं पाहिजे आणि ती गोष्ट होताना दिसत नाही आपल्याकडे. आणि त्याच्यावरती आक्षेप घ्यायचा नाही, त्याच्यावरती बोलायचं नाही. तुम्हाला काहीतरी बोलायचं म्हणावं, वाईटाला वाईट म्हणावं, कळलं का? त्याचा युती आणि आघाडीची काही संबंध नसतो.
सर, आपल्याला पाहायला गर्दी होते, ऐकायला गर्दी होते, त्याचं मतामध्ये परिवर्तन होत नाही. काही ठिकाणी आपल्याला जागा मिळतात, अगदी विधानसभेलाही चांगल्या जागा मिळाल्या होत्या मधल्या काळामध्ये, महापालिका मिळाल्या, पण हे टिकत का नाही, राहत का नाही, ह्याच्या मागचं काय गणित आहे?
आता तर जन्माला आला पक्ष 18 18 वर्ष झाली.
नाही सर,
काँग्रेसचं बघा ना काय झालं होतं, त्याने 65 वर्ष राज्य केलं हो या देशावर. ते जर समजा 44ला येतात, तुम्ही माझं काय घेऊन बसलाय?
नाही, पण ह्याच्या मागं काहीतरी कारण शोधलं असेल ना, आपण अभ्यास केला असेल.
काही बघा, लाटा येत असतात, वेव्ज असतात, त्यावेळेला लोक त्या गोष्टींचा विचार करत असतात, परत येतात. परत तुम्हाला या विधानसभेला दिसेल, निश्चित दिसेल हे.
दिसेल.
साहेब,
अयोध्येचा उमेदवार बोलला, भारतीय जनता पक्षाचा उमेदवार बोलला ना की 400 पार झाले की आम्ही संविधान बदलणार, म्हणजे त्यांनी विरोधकांना नरेटिव्ह दिला ना, तोपर्यंत कुठे चर्चा पण नव्हती त्या गोष्टींची. त्याच्यानंतर त्यांचेच काही लोक बोलले परत या विषयामध्ये, तिथून हे सगळं सुरू झालं.
राजसाहेब,
आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आमच्या पक्षाचे 5-5, 6-6 लोक जाऊन त्या त्या तालुक्यांचा सगळा अभ्यास करून आले आणि ते दोनदा करून आले. एकदा आमच्या जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांना न सांगता गेले आणि एकदा सांगून गेले.
त्याचा अंदाज
आता नाही. काय स्ट्रॅटेजी काय वाटते तुम्हाला, म्हणजे काय असेल? तर जेव्हा मी बोलायला सुरुवात करेन त्याला बघू कोण कोण किती किती काय काय बोलते ते.
साहेब,
मी बघा, मी शांत बसलो याचं कारण मी म्हटलं की आता कुठे उत्तर द्यायची यांना, कळलं का? योग्य वेळी योग्य गोष्ट करावी.
लाडका भाऊ लाडकी बहीण अशा योजना काढून थेट पैसेच द्यायचा आमिष दाखवलं जातं निवडणुकीमध्ये. तर हे कितपत?
सरकारी पैसे काय, आपण पहिली गोष्ट बघितली पाहिजे की मुळात हा विषय कसला आहे? विषय शिक्षणाचा, विषय नोकरीचा. महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. असं वाटतं की ह्याच्यामध्ये जात येते कुठे? तो ओबीसी असेल, तो मराठा असेल, तो कुठच्याही जातीचा असेल, आपल्या मुलांना महाराष्ट्रातल्या आपल्या मुला मुलींना चांगलं शिक्षण, चांगला रोजगार मिळाला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये म्हणजे महाराष्ट्र हे राज्य असं आहे की या देशामधलं सर्वाधिक प्रगत राज्य म्हणून आपण महाराष्ट्राकडे बघतो आणि महाराष्ट्रामध्ये जेवढे नोकऱ्या उपलब्ध होतात मला नाही वाटत दुसऱ्या कुठच्या राज्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध होत असतील. आज बऱ्याचशा गोष्टी जर समजा आपण बघितल्या तर या म्हणजे ज्याला आपण खाजगीकरण करतायत, केंद्र सरकार काय करतंय आणि सगळ्याच, आता या खाजगी ज्या संस्था आहेत इथे आरक्षण आहे का? खाजगी ज्या शिक्षण संस्था आहेत इथे आरक्षण आहे का? मग नेमकं किती प्रमाणामध्ये आरक्षण आहे आणि किती जातींना ते मिळणार आहे, किती मुलांना मिळणार आहे, किती मुलींना मिळणार आहे, किती नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत, हे जर आपण तपासणार आहोत का? की फक्त माथी भडकवून फक्त मतं हातामध्ये घ्यायची एवढाच फक्त उद्योग आहे?
आपण मला असं वाटतं काही गोष्टी नीट समजून घेतल्या पाहिजेत. हे सगळं जे राजकारण चालू आहे हे कोणाच्या ना कोणाच्या तरी खांद्यावरती बंदुका ठेवून फक्त राजकारण सुरू आहे आणि मतं फक्त हातामध्ये घेणं सुरू आहे. याच्या पलीकडे ना त्या आपल्या ओबीसी असतील, नाही तर मराठा असतील, नाही तर अजून कुठच्या मुलामुलींचा ह्याच्यामध्ये विचार नाही आहे. हे फक्त मतांचं राजकारण आहे. मला असं वाटतं प्रत्येक समाजाने ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की हे आपल्याला मूर्ख बनवत आहेत आणि याच्यातनं हाताला काही लागणार नाहीये. मी तुम्हाला सांगतो, आज बाहेरच्या राज्यांमधनं मुलं येतात आणि आपल्या राज्यांमधल्या नोकऱ्या बळकावतात, आपल्या राज्यामध्ये असलेल्या शिक्षण संस्थांमध्ये शिक्षण घेतात,
हाँ,
पण आपल्या मुलांना मुलींना मिळत नाही. मला असं वाटतं आपण विचार केला पाहिजे ना या गोष्टींचा.
ठीक है, ठीक. सर मनोज आ रहा है, ये केस नहीं
आणि मग या शिक्षण संस्थांमध्ये या मुला मुलींना का नाही आपल्याकडे शिक्षण मिळत, बाहेरच्या मुलांना का मिळतं?
बस.
मग ते सगळ्या गोष्टी पैशावरती येतात. म्हणजे मूळ विषय राहतोय बाजूला आणि आपण कुठेतरी विचित्र भरकटत जातोय. आणि भरकटणं नुसतं नाहीये, हे विष कालवणं आहे. मध्यंतरी तुम्ही देखील पाहिलं असेल, मी पाहिलं, लहान लहान मुली बोलत होत्या त्या जातीच्या ह्याच्यावरती की आमची मैत्री तुटली आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. हे भीषण आहे. बरं, हे मी कधीपासून सांगतोय की हे उद्या शाळा कॉलेजपर्यंत जाणार प्रकरण, आणि उद्या शाळा कॉलेजपर्यंत गेल्यानंतर असं वातावरण महाराष्ट्रात कधीच नव्हतं. आपण असल्या गोष्टी उत्तर त्या युपीमध्ये, बिहारमध्ये अशा आजपर्यंत आपण ऐकत आलो जातीच्या विषयावरती गोष्टी. हे लोण महाराष्ट्रात यावं म्हणजे महाराष्ट्रासारखं एक राज्य ज्याने देशाला दिशा दिली, ते राज्य आज जातीपातीमध्ये खितपत पडलेलं आहे, याच्यासारखं दुर्भाग्य नाही. अशा प्रकारचं राजकारण करणाऱ्या मला असं वाटतं की जी जी लोकं असतील प्रत्येक समाजाने यांना निवडणुकीला दूर ठेवलं पाहिजे.
ठीक है सर, यस.
सर,
कळलं?
राजसाहेब, कुठला स्तर म्हणायचं, किती खाली चाललंय आणि हे कुठपर्यंत खाली जाणार?
लोकसभेला आपली भूमिका.
माझं याच्यावरती अनेकदा बोलून झालं, कळलं का? काय आहे, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? तुम्ही पहिलं दाखवायचं बंद करा ना. तुमची लाईट बंद होतील का रे? पहिले सगळे लाईट बंद करा, बंद करा लाईट. तुझा पण लाईट बंद कर. मुळात पहिल्यांदा तुम्ही हे दाखवायचे बंद करा या लोकांना, कळलं का? कुठे बोलतील? या सोशल मीडियाने आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींनी डोकी फिरली आहेत. असं महाराष्ट्रामध्ये कधीच वातावरण नव्हतं.
नाही नव्हतं.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की पहिली जबाबदारी तुमची येते. सकाळी घराच्या बाहेर जाऊन जे उभे राहतात ना ते राहायचे बंद व्हा जरा, आपोआप बोलायचे बंद होतील. प्रश्न असा आहे, सोशल मीडियावरती काय यायचं ते येऊ देत, ते काय सगळेच बघता असं नाहीये, पण चॅनल तर लोक बघतात की नाही, बरोबर की नाही? सोशल मीडियावर तर तुमच्या मोबाईलवरती येईल, पण चॅनलमध्ये अख्खं कुटुंब घरामध्ये बघतं ना हो. एक साहेबांनी याला हातभार लावू नये,
पण लावलं.
कळलं का? महाराष्ट्राचं मणिपूर होणार नाही याची काळजी मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी घेतली पाहिजे. त्यांचं आजपर्यंतचं राजकारण पाहता त्यांना म्हणजे हवंय का नकोय मणिपूर झालेलं? बघा,
अनिल,
कोणी मला साथ नाही. मला असं वाटतं 84 साली राजीव गांधींना जे बहुमत मिळालं त्या बहुमतानंतर नरेंद्र मोदींना बहुमत मिळालं 30 वर्षानंतर, बरोबर?
धक्का देऊ नको सर. सर, मला फोन आला ऑफिस.
आपण निवडणुकीच्या अगोदर काय बोलतो आहोत आणि निवडून आल्यानंतर आपण काय करतो याचं जर भान सुटलं तर हे असं होतं.
मग याला जबाबदार कोण, मोदी आहेत का अमित शहा का दोघंही?
दोघे
दोघं.
साहेब, मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलन.
केले, सगळ्यांना समोर विकासनामा ठेवला होता. आता समोर जाताना नवीन काही कल्पना असतील लोकांसमोर, काय
साहेब, महायुतीमध्ये जर आपल्याला
जरा 2 मिनिटं थांबा रे, मी कुठे चाललोय का मला जरा सांगा. प्रश्नांची आपली घाई, ह्याने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तर देऊ देत मला.
ब्लू प्रिंट मांडली होती आपण, लोकांसमोर विकासाचे वेगवेगळे मुद्दे ठेवून निवडणुकाला सामोरं जातात. यावेळेस कसे मुद्दे असणार आहेत आणि काय सांगणार?
मी एकदा एका पत्रकार परिषदेमध्ये असताना मला एका पत्रकाराने विचारलं होतं की तुम्ही ती जी ब्ल्यू फिल्म आणली होती, तर मी म्हटलं की मी ती आणली असती तर बरं झालं असतं, किंवा तुम्ही पाहिली तरी असती. ब्लू प्रिंट आणेपर्यंत मला सगळेजण खोचकपणे विचारायचे, काय ते ब्ल्यू प्रिंटचं काय झालं, ती ब्ल्यू प्रिंट कुठे गेली, ती ब्ल्यू प्रिंट अजून आली नाही. ज्या दिवशी आणली त्याच्यानंतर आजपर्यंत मला कोणीही पत्रकारांनी प्रश्न विचारला नाही या ब्ल्यू प्रिंटचं काय झालं किंवा कोणी वाचले, काही नाही. मी म्हटलं ते दुसरं आणलं असतं बरं झालं असतं, घराघरात पाहिली तरी असती, आतापर्यंत पाठ पण झाली असती तुमची.
मणिपूर शांत झाला.
साहेब, राष्ट्रवादी शरद पवार.
कारण तशा चर्चा वरळी विधानसभा मतदारसंघात.
म्हणजे नाही, कोण कुठे कुठच्या मतदारसंघात उभा आहे याच्याशी मला काही देणं घेणं नाही.
नाही, आता संदीप.
आम्ही ज्या ठिकाणी उमेदवारी लढवायची आहे, म्हणजे 2009ला आम्ही तिकडे जेव्हा निवडणूक लढवली होती त्यावेळेला आम्हाला जवळपास तिकडे 36 का 38 हजार मतं आहेत.
आणि याला लढवणार निवडणूक.
संदीप देशपांडे यांना उमेदवारी मनसेकडनं मिळणार का, अशी त्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे संदीप देशपांडेंची.
हो,
तर त्या नावावर शिक्कामोर्तब होईल का मनसेकडनं, आता तुमच्याकडनं
यादी येईल का बघा,
सर, सर, सुप्रीम कोर्टाने अलीकडेच निकाल दिलाय.
ते आले की जरा विचार. त्यांच्या काही गॅरंटी आहे का? काय कोण खरं बोलतोय कोण खोटं बोलतोय कधी काय कळलंय का आपल्याला?
साहेब, वरळी विधानसभा मतदारसंघात.
मला माझ्याकडे ह्याच्याबद्दल उत्तरच नाही. आपण सरळ प्रश्नांची वेडीवाकडी उत्तरं शोधतो.
त्यांच्या खास म्हणजे राजकीय नेत्यांसाठी पण असं हे लागू केलं उपवर्गीकरणामध्ये, म्हणजे जे खास करून सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या उंचावलेले आहेत, तरी ते राखीव जागांमध्ये उभारतात. उदाहरणार्थ रामदास आठवले, कोट्यावधींची इस्टेट असेल या मंडळींची, तर ते फायदा त्यांना त्यांना
हे ऑन रेकॉर्ड बोलताय तुम्ही,
दिसतं ना.
नाही विचारतोय मी. नाही नाही रामदास आठवले नाही, मी तुम्हाला विचारतोय, ऑन रेकॉर्ड बोलताय की कोट्याधी
आता त्यांचे जर प्रतिज्ञापत्र निवडणूक, हो, ऑन रेकॉर्ड, ऑन निवडणुकीमध्ये त्यांचं जर प्रतिज्ञापत्र वाचलं की त्यांचं इस्टेट किती आहे ते सर्व दिसून येईल ना.
गंमत केली. हा,
तर ह्यांना हे लागू का होत नाही? हा, तुम्ही नोकऱ्या आणि शिक्षणामध्ये त्यांना हे लागू करताय.
मी परत तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही. कळलं का? म्हणजे जर व्यवस्थित पैशाचं नियोजन केलं, आज तुम्ही मला सांगा, या सगळ्या आपल्या मुंबई असेल, ठाणा असेल, पुणा असेल, या सगळ्या भागामध्ये, नागपूर असेल, या भागामध्ये ज्या प्रकारचे फ्लायओव्हर्स, ब्रिजेस आणि इतर सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत, बरोबर, त्या का होतात? मूळच्या लोकसंख्येसाठी नाही होत, बाहेरून भरून आलेल्या लोकसंख्येसाठी होते ना. म्हणजे आपला सर्वाधिक राज्याचा पैसा खर्च होतोय हा बाहेरून ज्या वेळेला, आज साधी गोष्ट, आपण लोक, मी मागे पण हा विषय एकदा बोललो होतो, कुठे बोललो होतो आता आठवत नाही मला, तीनदा चारदा बोललो होतो. आपला ठाणे जिल्हा आहे, हा ठाणे जिल्हा जगाचं मला माहिती नाही, कारण जगात असले प्रकार नसतात, पण देशामधला हा एकमेव जिल्हा आहे ठाणे जिल्हा, की त्या ठाणे जिल्ह्यामध्ये मला असं मी जर चुकत नसेल तर 7 ते 8 एका जिल्ह्यात महानगरपालिका आहे, बरोबर? म्हणजे साधारणपणे आपण ग्रामपंचायत, ग्रामपंचायतीनंतर अजून काय येतं तुम्हाला, नगर परिषद, जिल्हा परिषद वगैरे सगळ्या गोष्टी येत जातात, मग नगरपालिका होते, मग महानगरपालिका होते. हे सगळे जे स्तर आहेत हे लोकसंख्येनुसार वाढत जातात, म्हणजे बनत जातात, बरोबर की नाही? मग जर समजा एका जिल्ह्यामध्ये जर 7 ते 8 महानगरपालिका असतील तर ही लोकसंख्या काय ठाण्यातल्या लोकांनी वाढवली?
म्हणजे बाहेरून येणाऱ्या लोकांचा लोंढा हा किती मोठ्या प्रमाणावरती आहे आणि मग ते तिथे त्या शहरांमध्ये आल्यानंतर त्यांची व्यवस्था लावण्यातच सरकारचा पैसा इतका खर्च होतो की इथे आमच्याकडे शेतकरी आत्महत्या करतायत, त्याच्याकडे आपल्याकडे लक्ष द्यायला नाहीये. आपल्याकडे रोजगारच्या संधी उपलब्ध होत आहेत, पण आपल्या तरुणांना महाराष्ट्रातल्या माहिती नाही कुठे होत आहेत. तुम्हाला आठवत असेल माझं मागचं रेल्वेचं आंदोलन, युपीला बिहारला वर्तमानपत्रांमध्ये जाहिराती येतात महाराष्ट्रामधल्या नोकरीच्या आणि महाराष्ट्रामध्ये येत नाही. म्हणजे काय, महाराष्ट्रामध्ये असलेले जे उद्योग आहेत याच्यामध्ये बाहेरच्यांना कळतं की इथे नोकरी आहे आणि माझ्या महाराष्ट्रातल्या पोरांना कळत नाही. प्रशांत कुलकर्णी येतं, त्यांचं एक फार छान व्यंगचित्र आलं होतं कालच कुठेतरी मी पाहिलं की लाडकी बहीण लाडका भाऊ या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा लाडका मतदार असं एकदा करून टाका, म्हणजे सगळ्यांनाच पैसे वाटायला मोकळे, भानगडच नको ना. लाडकी बहिणी लाडका जावई बिवई काही नाही, सगळेच करतात.
चटकून करू.
बघू आता जसं सुचेल तसं येईल समोर.
नाही नाही नाही.
साहेब, अजित पवार जनसंवाद यात्रा काढत आहेत. निवडणुकीच्या दृष्टिकोनातून नाशिकमधून त्याची सुरुवात होती, कशा पद्धतीने बघता या जनसंवाद?
मी काय बघायचं त्याच्याकडे? माझा आज दौरा सुरू होतो, ते काय बघतात माझ्याकडे? प्रश्न आहे काय? कसा बघतो मी? असा बघतो.
उत्तर द्यायचा किंवा त्याने खोडून काढणे याऐवजी तो आमच्यावर त्याच खोटा आरोप केला अशा पद्धतीने बोललं जातं, विशेषतः भाजपच्या नेत्यांकडून बोललं जातं, फडणवीस बोलतात, फेक नेगेटिव्ह केले.
राजसाहेब, निवडणुकापूर्वी बऱ्याचशे
मी जेव्हा बोलीन तेव्हा ते काही गोष्टी तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहतात.
निवडणुकापूर्वी बऱ्याच
पुन्हा असतील हे मुद्दे.
आता
साहेब, ते 2 वर्ष होऊन गेले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नाही. त्या निवडणुका म्हणजे कार्यकर्त्यांना थोडं बळ असते, पण ते निवडणुका होत नाहीत आणि आता
आता सगळंच जमिनीवरती आलंय, त्याच्यामुळे आता मला असं वाटतं मार्चमध्ये वगैरे लागतील निवडणूक.
राजसाहेब, तुम्ही 2019 नंतर 5 पक्ष वाढीसाठी तुम्ही म्हणजे सोलापुरात काय प्रयत्न केला, पक्ष वाढला नाही?
आता परत येतो मी, 2 आठवड्यांनी परत येणार आहे. माझी पक्षाची बैठक आहे आणि त्यावेळेला प्रत्येक मतदारसंघाची बैठक, मतदारसंघ निहाय बैठक लावलेली आहे. पहिलं मला ऐकून घेऊन बोलतो मी.
तुम्ही स्वतः निवडणूक लढवणार आहेत का विधानसभा? मध्यंतरी तुम्ही जाहीर केलं, तुम्ही स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरणार.
हो. मला काय वाटतं?
पाहिजे.
काय?
आता प्रत्यक्ष विधान मिळेल पाहिजे ना तुमच्यासारख्या चेहरा.
एक आश्वासक चेहरा मिळेल राज्याला. राज्याला एक आश्वासक चेहरा मिळेल, कारण आता परिस्थिती नाही आहे.
साहेब
चला.
साहेब साहेब साहेब, धारावी की बाबा धारावीचे सगळे क्षेत्र वाढवून द्या. नेमकं याच्यामध्ये राजकारण अपेक्षित आहे का स्थानिकांचा विकास? म्हणजे आता तुम्ही स्थानिक आहात, तिथे मुंबईमध्ये धारावीची परिस्थिती काय आहे तुम्हाला माहित आहे. गरज कशाची आहे नेमकी तिथे?
साधारणपणे धारावी कुठे तुम्हाला माहिती आहे, आणि धारावी जिथे समजा आहे तिथे जर आत्ता जर समजा तुम्ही स्क्वेअर फुटाचा भाव काढलात तर तुम्हाला हे सगळं राजकारण कळेल. ठीक आहे.
ठीक.